तर आम्ही आता वाडीमधून आलो नाही तर मावशींच्या ऍक्टिंग बघा जेवण बनवायची. खतरनाक ऍक्टर आहेत त्या सर्वजणी.
बोल यांशी कोणलाच बनवता येई नाही ब्लॉग आणले म्हणून चमचा घेतला हातात. विजावशी गॅस पेटवायची ऍक्टिंग करताय. मावशी बघा आले आल्या कामाला लावली तिला बिचारीला. साडी बघा किती छान आणि हा काम बाबा. तर मावशीचा मिरच्या कापतान. ही पाजा मावशी पनवेलचं चीज बॉल वाली. ही तारुणा मावशी, तर मामा आहे. इकडे शिमला मिरची पासिंग करतात. आता दिव्या इथे टाकेन आणि त्याच्यात थोडे मंत्र टाकेन. इकडे मावशी आली काहीतरी घेऊन. काय आहे तुझ्या हातात? ही तिखट लवंगी मिरची आहे. इकडे शिमला मिरची टाकली, मिरची टाकली आणि बाबा सांगते रेसिपी काय करायचं कुठं. तिला काही जमतच नाही, घरात काम नाही करत तर कसं जमेल. हे बघा वाशीचा आला वालचा, सॉरी हिला बरोबर जमतय. ए पनीर चोर परत बोल. ही बोलते आम्ही माहेरी आल्यावर पण काम करतो.
मावशी आलेली आहे.
हा मावशी, ही पण मावशी. बघताव का?
बघता.
Thank you.
आली. अजून तयारच चाललंय, तयारच चाललंय. बघा बघा, तयारच खपत नाही. बर्थडे गर्ल बघा तुम्ही, बर्थडे गर्लचे कपडाच नाही घातलं. महिका कटाळली ती. काय बसले.
या गाईस मका खावाला.
हाय करा. तर डेकोरेशन चालू आहे. ही बघा स्वरा बहीण तिकडे बस. ही मावशी, मावशी पोरीचं बघा. हाय कर, हाय कर, हाय कर इशू, हाय कर. आतमध्ये दाखवते. हे पण मका खाते बघा.
मी दिसलो पाहिजे हा?
दिसलं दिसलं. ताई जेवतोय, बाबा बसलो इथं. तर बसल्या चांगल्या मावशीचा वेपर खातान. हाय हाय. इथं मामीसा आल्या. इथं अजून तयारीच चालली.
काही डेकोरेशन झालेलं आहे आता. पाहुणे पण सगळे आले, बघू शकता. हे बघा.
गाईज, आता इकडे केक कटिंग होणार आहे लवकरच.
ते पुरा मांडा.
उजर करा, उजर करा, उजर करा. कालो घेतोय. इकडं इकडं इकडं. हा.
आता केक बघा कसं आहे दिसायला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mika, happy birthday to you.
1 hour later.
जेवायला बसली ना आता.
Veg.
घास बघा. काय?
मला ब्लॉग मध्ये काय मला
मामा बघा, अर्धा तास झाला, एक तास जेवते मामा.
अरे भाजी दिली त्यात वाटाणे नाही, पनीर दिलं त्यात शिमला आहे, पनीर नाही.
सगळ्या पोरींना मार्गशीर्ष महिना आहे, सगळे पोरींना, फक्त एक आमची लक्ष्मी सोडून. ती बघा कणाशी जेवतय. आणि ये यांना पण महिना नाही आहे, चिकन खातात. इला इला बघा चिकनशी जेवतय. इथं बघ चिकनची आहे सुटला. ही बघा अशी मामाची पोर.
हे आत्ता बोलत तुला माझी सारखीच आहे सेम.
हा मामा माणूस तिला आहे. ही वाटत
ओय, इज्जत घालतो आपली.
खुर्चींची पारशी कशी लोट्टा लोट्टा.
हा बघ काय. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
जेवलीस?
जय जय कर, जय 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 कर, जय जय रघुवीर समर्थ.
हा जेवलीस? बोल वाटत नाही भेटलो. सगळ्या जेवायला बसल्या.
म्हणून जेवण वाढते आता. आर्या काय एक्सप्रेशन देतेस? ऍक्टिंग करते जेवण वाढायचे ब्लॉग चालू केले म्हणून. तुला बघ काय बोलते इट्टा बाय.
नहीं, अभी और सुनिए.
चिल्ली वाढते, एक पीस तोंडात टाकताय आणि 5 पीस वत्रावले टाकताय.
मी बिर्याणी वाढते, ही खोटी बोलली, आता भेटली.
नाही. चालली पंढरपूरला.
Birthday girl, birthday girl, birthday girl, happy birthday, happy birthday. लो चली मैं, लो चली मैं.
1 2 3.
घराने जायचं बघायला.
ए जा, थंडी आली.
नाही नाही, लरून दाखवील तुम्हाला.
शपथ.
भाऊ बघा आलेले.
लरून तर जातो त्यांना वाटेल लरत नाही म्हणून नाही जास्त असं
नाही उचलास तर सर्वांना मार्क सांगेल किती पडले.
ए चालत मला पण
लवकर. आपण मी नाही वस्तीला, मम्मी पण नाही. चला चल लवकर.
ही पण आली बघा. कशी चालवलं?
शपथ अशा पाहिजे.
बरं सगळं.
वस्तीला जायचं आहे.
चंदन बघ.
यो बघा चंदन.
चंदन
तुम्हाला नाव पण लढतंय.
चल वस्तीला चल.
लारवाची कामं चालली नुसती.
मजा करू. खावाला नाही पक्का. श्रीपण राहिलाय, चल.
लिंगरा मावशीसा ये आमची माहित ऐ ऐ ऐ या. दम देता पोरांना नुसत्या लढतय. अय, अय, अय.
गाडी बसव सगळं.
त्यांची हिंमत बघा तरी पण हा, ही हिंमत आहे का तुमची हा?
समजला समजला.
आमची झाली किडनॅपिंग गाईज.
वानर आहे इथं.
हा, सिरियसली?
हे उद्या काय?
मजा येईल.
हे ते बाजूला लावायचं आहे. अरे पण त्याला माहित नाही कुठं.
तो कधी येतो डायरेक्ट.
तो कधी येता दुकान जाऊ का ते बाजूला आहे.
सीन झाला. ई थांबे तू बस. गाईज, जाम भीती वाटतंय.
टोंग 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 टोंग.
बघा तिकडे.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
सरळ बघ, गाडी वाजवाय रस्ता. समीर मामा, समीर मामा.
अरे त्याला अंदाज आहे तो. तुम्ही ना माझ्या कदम मारतो का तू?
कुर्बानी कसली ना.
हे भूत कोण दिसला तर?
11-15.
हे कोण दिसला तर?
फोन नंबर घ्यायला पाहिजे.
आर्या बरोबर.
कोण दिसलं त्याचा नंबर.
काय गाड्या?
100% झोपलाय तो, त्याला विचारलेला आम्ही.
गाईस, कसला भयान रस्ता वाटतोय बघा तुम्ही. आणि आमचा फार्म हाऊस तिकडे गेला. तुला जास्त जास्त चाललंय का? नाही, अशी देईल ना मग. आला.
गाईज, आम्ही चाललो दुकानावर आणि दुकान आलेलं आहे. दुकान आलं आता त्याचा दरवाजा ठोकायला लागेल. थम्सअप साठी आलो, थम्सअप. आणि हे बघा
पाय कापता.
समीना तो झोपले बोलतो.
पाय काप.
तू बोलले ठोका दरवाजा.
यो यो दुकान आहे जाऊ त्याला.
हो गाईज, दुकान आहे, आता त्याचा दरवाजा ठोकाचा.
गाईस, समीर अंकल, तू थांबा या. समीर अंकल प्लीज, इथं आम्ही सगळ्या. Sameer uncle, Sameer uncle, where are you from?
काय बोलणार तू?
माझी ओळख नाही, मी नाही.
श्वेता, तुझी ओळख आहे.
माझी ओळख नाही, मी नाही. सुवीरदाची ओळख आहे, सुवीरदा त्याला बोललो.
शट. श्वेता, जा ना तू.
गावात आता आम्ही चोरी.
गावात चोरी करायला लागलो ते.
थांबा, मारायचं पक्क चोरी करायला आलो ना बोलून.
हे डाकू आहे नाही, या डाकूंच्या बहिणीशी.
कसा वाटतंय दादा? नको.
नाही, तो सांगा धाला बंद करतोय.
बघ ना.
विलास पण आलाय का? विलास, ये क्या नाम रखा है? विलास, विलास.
नाही नाही, तुझा नाही घातला गाय.
भाऊ भाऊ.
हे रस्ते बघा गावाकडचे. काय?
काय होत आहे?
थम्सअप.
अजून
खावाला नाही.
राहून दे, चल आपण खर्ची येऊ, चल. तुम्हाला सोडून रे, आम्ही का तुम्हाला घेऊन कसं जा, आमची गँग.
चल, आम्हाला सांगितलेला वचन दिलेला काकांनी.
उद्या येऊ त्या दिवशी भांडणं करायला.
24 तासात तुमच्यासाठी ओपन करीन नाही, यांनी वचन तोडला.
मगाशी आता नंबर तर घ्यायचा ना आयडिया.
विसरले की आम्ही.
तुम्ही ऐका ना विलास, विलास ऐकत नाही आणि दर फेरी प्लॅन फ्लॉप होतो.
हे चला आपण यांना सोडू, आपण आपली गँग घेऊन जैन आणखीतला घेऊन जाऊ.
विलासला ब्लॉग मध्ये घे. विलासला ब्लॉग मध्ये घे. यो विलास.
चला ए, चल आपण कलशी येऊ.
इलेक्ट्रिशियन आहे, प्लंबर आहे, अजून काय आहे, मोटरसायकल रिपेअर आहे, अजून सिलिंग मॅन आहे. तो सगळा एका वन ऑल इन वन आहे तो.
थांब समीर मामा.
ए पोरी कमी वाटतं का?
Emotional damage.
येऊ दे.
बंटी तुटला तर बांध होतील.
बांट्या.
गाईस, आलो फार्म हाऊस वर.
ही होती आमची स्मॉल ट्रिप.
हा, खूप स्मॉल ट्रिप. बघा सगळ्या गाड्याच्या. आता आम्हाला इथं जाम ऐकायला भेटणार आहे. बघता ना, बघा कशा.
समीर नाना थांब.
अरे बाप,
काही सगळी तर बसली, साफसफाई चालली. ती बघा झाडू काढताय.
काय भेटलेलं आहे? आई शपथ दाखव का विंचू. आता आई असं सांगशील ते बायला मशाली कशी खाऊची. या काय आहे? अर्धा कपडा आहे का? तिथे चॉकलेट भेटलेलं, चॉकलेट.
किसान सॉस पाहिजे बोलतो बंट्या बाई.
बस बस बस.
आता रात्रीचं वाजलं किती ग?
पिरी पिरी दे.
किती वाजले?
मानसी ती पिरी पिरी दे ना.
1:30 वाजला आणि आता इथे येतात फ्राईज खायला. आपली मोना नाही आपल्याला तळून येते फ्राईज, पेरी पेरी फ्राईज. हल्दीची तयारी चालू केली आम्ही आजच. काय समीर बाबा, हल्दीची तयारी ऑन फायर गर्ल.
त्यांना दोन शब्द पूर्ण करतो आणि एकच डायलॉग मारतो. अगं शेठ, लई दिसात झाली या भेट.
तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, bye guys.
Bye guys.